रायगड जिल्ह्यातील आधार नोंदणी केंद्रांच्या वाटपात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याची चर्चा सुरू आहे. पात्र आणि पात्रतेनुसार अर्ज केलेल्या व्यक्तींना डावलून आपलेच माणूस या धोरणानुसार काहींना प्राधान्य दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच श्रीवर्धन तालुक्यातील राम प्रभुल तवसाळकर या दिव्यांग अर्जदाराचा अर्ज जागा रिक्त नसल्याचे कारण देत नामंजूर करण्यात आला. या निर्णयामुळे स्थानिक पातळीवर नाराजी व्यक्त होत असून ओवले येथील गजेंद्र के आहिरे यांनीही आपल्या पात्रतेनुसार अर्ज सादर केला असतानाही बाहेरील अर्जदारांना प्राधान्य दिल्याचा आरोप केला आहे. पेण तालुक्यात लोकसंख्येच्या प्रमाणाचा विचार न करता काही गावांना जाणूनबुजून वगळण्यात आल्याचे समजते. हमरपूर मंडळातील दादर गावाला लोकसंख्येनुसार प्राधान्य मिळायला हवे असतानाही डोंबी, खारपाडा येथे नवीन केंद्रास मंजुरी देण्यात आली आहे. याशिवाय महिला अर्जदारांना प्राधान्य न दिल्याने त्यांच्यातही नाराजी पसरली आहे. या सर्व तक्रारींचा अहवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, विभागीय आयुक्त डॉ. विजय सूर्यवंशी, जिल्हाधिकारी किशन जावळे आणि संबंधित महसूल अधिकाऱ्यांना पाठवण्यात आला असून चौकशीची मागणी करण्यात आली आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रक्रियेत पारदर्शकता राखावी व पात्र अर्जदारांना न्याय मिळावा, अशी मागणी केली आहे.